नमस्कार यूट्यूब फॅमिली. आली बघा मळ्याला मसरं घेऊन राखायला. मसरं राखाय म्हणजे रान मोकळं झालंय मकाचं, त्या मकाच्या रानात घेऊन आली आहे. घरी बी बांधून काय रोज रोज बांधायचं काय म्हणून आपली आली घेऊन मळ्यात मसरं शरड घेऊन दिवसभर मळ्यातच आहे आज. हे आता आले तर काय हो?
आले मग राखायला लावले तर मग राखाय मला.
म्या लावलंय वी.
मग
कवापासून राखताय मसरं?
हा
म्या लावले ती कवापासून राखताय मग?
टोक टोक बघितला मागणं पाऊस पडायला लागला तो आहे का, आबाळ आलंय भरपूर.
हां, पण नाही पडत लय पाऊस.
नाही ना?
हम्म. पावसाची वाट बघून बघून असंच हे करायला लागतंय, बसायला लागतंय.
हम्म.
पाऊस पडायच्या टायमालाच पडणार आहे का नाही?
नाही, बरोबर आहे. काय चाललंय मित्रांनो बाकीच काय?
काय आपलं चाललंय तेच त्यांचं चाललं असणार आहे, दुसरं काय तर.
होय. अगं नीट काय कॅमेरा तरी व्यवस्थित. आता आपल्या ह्यांना म्हशी बारकं रिडकू दाखव.
धरते
ती बारकं रिडकू घेतले बा तिनं पाच हजाराला.
ठीक आहे रेडकू पाच हजाराला खराबच आहे घेतलंय.
हम्म, अहो लय घरी ट्याव ट्याव बोलते पण मोबाईल मध्ये मोरा बोलाय बोलत.
शर्ट बघा आता कशी हिंडायला लागली ती. घरी जायचा टाइम झालाय ना, आता हिंडायला लागली शर्ट. हा ते तर घरी जाईना ती. त्यांना आता किती मागाशी नुसतं दमवून काढलं, ह्या रानात त्या रानात, त्या रानात नाही ह्या रानात. आता बघा शांत हिंडते ती, रानातनं सुद्धा बाहेर जाय जात नाही ती. त्यांना बी माहिती का काय कोणास ही लोकाचा आहे, ही आपला आहे. अजिबात रानात बांधायच्या बा बाहेर जाईना ती. तर हे जायला लागली आत येते ती हिंडायला. आणि इतका उशीर मगाशी हाणून हाणून सा दमली.
मला काय आता कणीस गावले आता.
खाताय का मग?
नाही शहराला चारणार कसं आहे मग?
मग खावा की मग.
हा, शेतकरी असं कसं कसं बरं
हा, भाजून खावा मग. हा खाते ते ते तसं निम खाली निम त्यांच्या तोंडात. हा तसं चारा तसं खातील तर ते बी काढले ते. हा निम खाली सांडलं नव्हती ती काय.
लई इथून खाते.
हा खाल्ले इचून खाते ते बी. कसं पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस काय येतोय तवा, पाऊस येत नसतो.
पाहिलं म्हशीला बी हलव हलवट नाही वातावरणात का.
ते माघारी जाते, घरी जायची वाट राहिली इकडं आणि माघारीच जाते. तिला बी किती खाऊ वाटतंय. आणि ऊन असल्यावर काय त्यांना तर काय म्हणायचं, ऊन मुलकाचं आहे, उन्हामुळं काय त्या हीच होत नाही. सावलीतनं बाहेरच निघू वाटत नाही माणसाला, निघू वाटत नाही ती तर जनावर आहे.
अं,
उन्हानं नुसतं घायला येते जित्राब माणसं. काय करायचं, ऊनच तसलं पडतंय.
झालं आता, झाले टायमिंग जायच घरी, साडेसहा वाजल्या.
हम्म हम्म
नमस्कार, आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू, पुढल्या ब्लॉगमध्ये. तो पण आहे ना सपोर्ट करा, लाईक करा, आमचं नवीन चॅनल चॅनल आहे, शेअर बी करा करत आपल्या मित्रांना ती.
हां हां.